बरं, आयुष्यात असे काही प्रसंग येतात की जिथे एकमेकांना पाठिंबा देणं खूप गरजेचं असतं, तेव्हा आम्ही दिलेले आहेत. फॅमिलीतले असतील प्रश्न किंवा करिअरमधील असतील, अशा अनेक सिच्युएशन्स येतात की प्रश्न पडतो की आता पुढे काय. तिशीत प्रश्न असतो की उद्या आपल्याकडे काम असेल की नाही, आणि असलं तर कदाचित खूपही असेल. तसंच आम्हाला 40शीतही प्रश्न पडतो, तसंच आम्हाला 50शीतही.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि 29 मार्चपासून अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने उमेश आपल्यासोबत आहे. तर उमेश, काय सांगशील की आता एवढे धम्माल याचं नावच असं आहे की फक्त नाटक बऱ्याच जणांनी पाहिलं आहे, काही जणांनी पाहिलं नाही आहे, पण तुला जेव्हा या फिल्मसाठी विचारलं गेलं तर तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
खरं सांगू का, मला ना हर्षवायू झाला होता. मी विनोद नाही करत आहे, मी जेन्युइनली सांगतोय. कारण ना ही फिल्म जेव्हा आली ना तेव्हा तो कोविडचा काळ पहिली लाट झाली होती, दुसरी लाट आली नव्हती.
हो.
त्याच्या मधल्या वेळात आपण पहिल्या लाटेच्याला आपण किती हे होतो, वेगळ्या मानसिकतेत होतो की काय काम आपल्याकडे असणार आहे, नसणार आहे, पुढे काय होणार आहे आपल्याला माहिती नाही.
हम्म.
आणि मला आठवतंय अगदी ठळक की मी इकडनं पुण्यावरूनच मुंबईला चाललो होतो काहीतरी काम करून, आणि तेव्हा आदित्यचा मला फोन आला आणि तो म्हणाला की असं अशी मी फिल्म करतोय आणि मला वाटतं की तू एक त्यात रोल करावास. हा, मला हे नाटक माहिती होतं कारण मी ते पाहिलं होतं आणि मला त्यांनी कास्ट सांगितली कोण कोण आहे, लेखक विवेक बेळे आहेत, त्यांनी स्वतः स्क्रिप्ट लिहिली आहे.
हम्म.
सो मला हर्षवायू झाला की ही ह्या वेळेला अशी फिल्म विचारणं आणि मला त्यात काम करायला मिळणं यापेक्षा उत्तम संधी नाही किंवा आनंदाची गोष्ट नाही असं मला वाटलं. त्यामुळे मी लगेच ताबडतोब, मी जनरली स्क्रिप्ट वाचल्याशिवाय हो म्हणत नाही, पण हे सगळी टीम आणि मला नाटक माहिती होतं, मला फक्त ते आठवत नव्हतं मला अर्थात, पण मला त्याची वन लाईन माहिती होती आणि मी त्याला म्हटलं मी करतो आहे, आणि त्यापासनं हा प्रवास सुरू झाला.
हो.
सो इतक्या योग्य वेळेला इतकं छान, अर्थात या फिल्मच्या प्रोसेसमध्ये सुद्धा खूप स्ट्रगल झाला.
हो.
आधी आम्ही ती लंडनला करणार होतो, मग ते सेकंड लाट यायला लागली होती, त्याची बातमी चालू झाली होती, मग ते कॅन्सल झालं, मग इथेच करायचं ठरलं, मग त्याला वेळ गेला, सगळ्यांच्या तारखा जुळून येऊन ती फिल्मची शूटिंग होणं आणि मग सगळी प्रोसेस खूपच इंटरेस्टिंग होती.
हम्म. बरोबर. आणि आपण पाहतोय की या जो ट्रेलर आम्ही जो पाहतोय की प्रत्येक कॅरेक्टरचं एक वेगळं प्रोफेशनल आहे, वेगळं त्याला एक छटा आहे. तर तुझं जे कॅरेक्टर आहे त्याला एक वेगळी छटा कशी आहे या चित्रपटात?
ते काय आहे ते मी सांगू शकणार नाही, त्यामुळे माझा प्रॉब्लेम झाला आहे.
<laughs>
पण मला असं वाटतं ह्या कॅरेक्टरचे काही USPs आहेत. ते म्हणजे की हा परखडपणे बोलणारा माणूस आहे, मुलगा आहे, काय म्हणतात, 40शीतला चोर आहे, की जो त्याच्या मनात आहे ते ते स्पष्टपणे बोलणार आहे, मैत्रीसाठी काही करणार आहे, त्याचं मनापासून त्याला मैत्री जपायला आवडते आणि मैत्रीसाठी तो ऑलवेज पुढाकार घेत असतो आणि ती नाती जपण्यासाठी त्याची खूप धडपड असते चालू, कारण त्याचं तेवढंच मित्रांवरती, त्यांच्या मैत्रिणींवरती प्रेम असतं आणि त्याला मस्त आयुष्य जगायला आवडत असतं. तो इंडिपेंडंट असतो. हे खूप चांगले ट्रेट्स त्या कॅरेक्टरमध्ये आहेत जे मला खूप आवडले. आणि तो असा मनात एक बाहेर एक अशी व्यक्ती नाही आहे, ती जे आहे ते स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे तो आणि खूप छान ॲनालाइज करणारा माणूस आहे की ही सिच्युएशन अशी आहे तर त्याचं म्हणणं काय आहे, किंवा तू अशी वागतेस तर त्याचा काय अर्थ असू शकतो आणि मी असा वागतोय त्याचं काय म्हणणं आहे माझं, ह्याच्यात माझं काही चुकतंय असं मला वाटत नाही. अगदी स्पष्टपणे जर कोणी चुकत असेल तर ते एक्सेप्ट करणारही मोठ्या मनाने तो आहे. सो असं खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे.
बरोबर. आपण पाहतो की या चित्रपटामध्ये मैत्रीचं एक वेगळं भाग दाखवला आहे, त्यानंतर नवरा बायकोचं नातं कशा पद्धतीने आहे. आज तू आणि प्रिया गेले इतके वर्ष एकत्र आहात. आज एक मराठीमध्ये इंडस्ट्रीमध्ये काही टॉप कपलची नावं घेतली की तुमचं टॉपमध्ये कपल आहे, की एक क्युटेस्ट कपल आहे. पण कसं की प्रत्येक नात्याचं जेव्हा आपण कालावधी जातो नात्यामध्ये तर कुठेतरी एक पॉज येतो नात्यामध्ये, किंवा कुठेतरी एक थोडंसं एक म्हणतो ना संथपणा नात्यामध्ये, तसं कधी तुझ्या लाईफमध्ये जाणवलं का तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये?
सॉरी, इतर कपलसारखंच आमचंही कपल आहे असं मला वाटतं. आम्ही काही स्वतःला स्पेशल म्हणून घेत नाही, आम्ही जसे आहोत तसे आम्ही राहतो. राहिलं तुझा प्रश्न की मध्ये पॉज आला का किंवा असं संथ झालं का, तर सुदैवाने आमच्यात भांडणं होतातच. आम्ही इतर कपलसारखं, आमचं असं नाही की सगळंच गुडी गुडी आणि छान छान असतं, मी खोटं बोलणार नाही. प्रचंड भांडणं होतात, प्रचंड आर्ग्युमेंट्स होतात. जसे आपल्या आयुष्यात दुःखाचे आनंदाचे क्षण येतात तसेच दुःखाचे क्षण येतात. पण मला असं वाटतं आत्तापर्यंत आम्हाला पॉज घ्यावासा वाटलेला नाही किंवा आता यार रिलेशनशिपला कुठेतरी थांबूया असंही आमच्या कधी रिलेशनशिपमध्ये आत्तापर्यंत टचवूड सुदैवाने आलेलं नाही. याचं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की आम्ही ना आमच्या आमच्या करिअरमध्ये व्यस्त होतो किंवा आम्हाला एकमेकांच्या करिअरचा रिस्पेक्ट आहे किंवा एकमेकांबद्दल रिस्पेक्ट आहे किंवा आम्हाला एकमेकांना स्पेस देणंही माहिती आहे किंवा एनकरेज करणं माहिती आहे. तिला जर काही प्रश्न असेल तर मी तिला पाठिंबा देतो किंवा तिला तिच्या उत्तरापर्यंत पोचवण्यासाठी मदत करतो. एकाच इंडस्ट्रीत असल्यामुळे आमच्या लाईक्स डिसलाईक्स बऱ्यापैकी आहेत. आमचं मेन काय म्हणता येईल की विचारांचा जो आमचा पाया आहे तो आमचा खूप सिमिलर आहे. म्हणजे आम्ही जरी या क्षेत्रात असलो तरी आम्हाला कदाचित आम्ही फार पार्ट्यांमध्ये दिसणार नाही. आम्हाला आमचं आमचं आयुष्य जगायला आवडतं. कशाला महत्त्व द्यायचं कशाला नाही द्यायचं हे आमचे बऱ्यापैकी विचार जुळतात आमचे.
आम्हाला काय म्हणता येतं, फ्लॉन्ट करायला खूप काही आवडत नाही. कामाबद्दल किती सिरियस आहोत ते दोघंही आम्ही सेम आहोत, की किती डेडिकेशननी काम करायचं, किती सिरियसली काम करायचं एखादं काम हाती घेतल्यानंतर, त्या चॉईसबद्दल आम्ही बऱ्यापैकी आमचे विचार सेम असतात. सो मला असं वाटतं की आम्ही एका विचाराने जाणारी दोन माणसं आहोत, त्यामुळे कुठेतरी आत्तापर्यंत अशी सिच्युएशन आलेली नाही आहे. पण डेफिनेटली आम्ही भांडतो, आमच्यात आर्ग्युमेंट्स होतात, आम्ही हसतो, खेळतो, आम्हाला फिरायला आवडतं, आमच्या लाईक्स त्या मानाने बरे आहेत, आम्हाला नाटक सिनेमे पाहायला आवडतात, आम्ही एकत्र असलो तर आम्ही ते पाहतो. सो जसे तुमच्या बरं आयुष्यात असे काही प्रसंग येतात की जिथे एकमेकांना पाठिंबा देणं खूप गरजेचं असतं, तेव्हा आम्ही दिलेले आहेत. फॅमिलीतले असतील प्रश्न किंवा करिअरमधील असतील, अशा अनेक सिच्युएशन्स येतात की प्रश्न पडतो की आता पुढे काय, किंवा चूज करायचं असेल तर काय. तर अशा वेळेला आम्ही आत्तापर्यंत तरी प्रत्येक सिच्युएशनमध्ये एकमेकांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत.
बरोबर. आणि आपण पाहतो की जेव्हा 40पर्यंत जेव्हा माणूस येतो तेव्हा लाईफमध्ये बऱ्यापैकी गोष्टी सॉर्टेड झालेल्या असतात. 20पर्यंत माणूस धडपड करत असतो किंवा स्वतः सिद्ध करायचे, 30पर्यंत बाबा ते मेंटेन ठेवायचे, पण 40 झाले की बाबा आता सेट झालेलं आहे, आता घर झाले, सगळं झाले, संसार चालू झालेला आहे. पण तेव्हा खरं खरं तर एकमेकांना वेळ देण्याची वेळ येते. मग तेव्हा कुठे ते माणूस स्वतः एकमेकांना ग्रँटेड जाण्याचा प्रयत्न करतो की हां चला आता हा एवढ्या वर्ष माझ्यासोबत तर ते समजून घेऊ शकते. तर याच्याकडे तू कशा पद्धतीने पाहतोय आणि ते जे आहे ते कशा पद्धतीने वेगळ्या व्ह्यूनी लोकांनी पाहिलं पाहिजे कपलनी, की जेणेकरून 40चा पुढचा प्रवास जो खरं तर दोघांचा प्रवास असतो तो सुखकर होईल.
बापरे, मी काय उपदेश वगैरे करणार नाही, काय करा आणि काय नाही. प्रत्येकजणाने आपापला निर्णय घ्यायचा असतो, आणि कारण प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं आणि प्रत्येकाला माझ्या आयुष्यासारखं दुसऱ्याचं आयुष्य असेल असं नाही.
बरोबर बरोबर बरोबर
माझे प्रॉब्लेम्स, माझे आनंद, माझ्या काही गोष्टी असतील त्या इतरांची मॅच नाही होऊ शकत. पण मी काय करतो एवढं मी नक्की सांगेन. मला असं वाटतं की कलाकार म्हणून ना आमच्या आयुष्यात तसंच स्थैर्य आलेलं नसतं.
बरोबर
ऑलवेज आम्ही स्टेबिलिटीच्या मागे असतो, कारण कलाकार कुठल्याच वयात हां आता तुला सेटल झाला असतो असं होत नाही. अनुभवाने नक्कीच तुम्ही जास्त बेटर होता, तुम्हाला अनुभव आलेले असतात, त्यामुळे तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने गोष्टी डील करू शकता. पण आम्हाला 40शीतही, म्हणजे जसा 30शीत प्रश्न असतो की उद्या आपल्याकडे काम असेल की नाही, आणि असलं तर कदाचित खूपही असेल, तसंच आम्हाला 40शीतही प्रश्न पडतो, तसंच आम्हाला 50शीतही प्रश्न पडतो. कारण ज्याला काम करण्याची इच्छा असते आणि कलाकाराला रिटायरमेंट नसते असं माझं प्रामाणिक मत आहे, आणि ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
बरोबर बरोबर
सो मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट 40शीतलीही असेल तरीसुद्धा तुम्ही पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे.
आणि आकडा हा फक्त नावासाठी असतो. तुम्हाला जे जगायचं असतं ते तुम्ही कुठल्याही वयात जगू शकता. मग तुम्ही 50शीत असाल तरी, तुम्ही 40शीत असाल तरी, तुम्ही 60त, काही काही जण 30शीतसुद्धा 60चं जगतात आणि काही जण 60तसुद्धा 30शीचं जगू शकतात. त्यासाठी तुम्हाला जे करायला लागतं ते तुम्ही करायला पाहिजे असं मला वाटतं. मनाने तुम्ही सदैव तरुण राहू शकता, तुम्ही कुठल्याही वयात असाल तरी.
बरोबर. तर दादा, प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
मी एवढंच सांगेन की अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा आमचा चित्रपट 29 मार्चला थिएटरमध्ये रिलीज होत आहे. प्लीज हा थिएटरमध्ये जाऊनच पहा, कारण जर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहिला तर आमचे जे काही प्रोड्युसर आहेत त्यांचं जे काही त्यांनी खर्च केला आहे तो भरून निघेल आणि तर पुढच्या वेळेला ते आम्हाला असं सांगणार नाहीत की चित्रपट चालत नाही. त्यामुळे बजेट कमी आहे, त्यामुळे कमी दर्जाचा, कमी बजेटचा आपल्याला सिनेमा करायला लागणार आहे. सो आपल्याला जर पुढे सुद्धा मराठी दर्जेदार सिनेमे पाहायचे असतील, चांगले सिनेमे पाहायचे असतील तर थिएटरमध्ये जाणं फार गरजेचं आहे. म्हणून थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म नक्की पहा.